मन की आशामध्ये स्वागत आहे आपलं. तर आज मी बनवून दाखवणार आहे कोजागिरी निमित्त मसाले दूध कसं बनवायचं आणि खूप सोपी पद्धत आहे मसाले दूध बनवायची आणि एवढं छान होतं ना, खूप म्हणजे खूपच एकदम छान असं दूध होतं आपलं मसाले पौष्टिक असं दूध. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. काजू आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण काजू घालू शकतो. थोडेसेच असतील चार पाच काजू किंवा चार पाच बदाम तरी चालतंय. जास्त घालायचे असतील तर जास्त पण तुम्ही घालू शकता आणि खूप आत्ती पण चांगलं नाही लागत. आणि त्यासाठी केशर आहे हे, तर केशरच्या ह्या थोड्याशाच काड्या टाकायच्या, जास्त नाही वापरायच्या. आणि थोडीशी साखर. त्यासाठी आपल्याला दूध उकळायला ठेवायचं आहे. आधी दुधाला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची, चांगलं गरम होऊ द्यायचं आहे चांगलं दूध आपल्याला. आणि मग आता उकळी आल्यानंतर हे पहा दुधाला उकळी येत आहे आता. तर हे पहा आता दुधाला उकळी येते. तर दुधामध्ये आता आपल्याला घालायची आहे साखर, म्हणजे साखर विरघळून जाईल. आपल्या आवडीनुसार जास्त गोड पण नाही करायचं, तर मसाले दूध खूप गोड केलं तर चांगलं नाही लागत. तर मी फक्त टाकली आहे तीन तीन ग्लाससाठी तीन चम्मच साखर टाकली आहे. तर हे आता पहा काजू आणि हे खलबत्त्यामध्ये आपल्याला कुटून घ्यायचं आहे काजू आणि बदाम. तर वेगवेगळं घ्यायचं कारण बदाम लवकर कुटत नाही, काजू लगेच कुटतात, तर वेगवेगळं घ्यायचं कुटून. तर बारीक करून घेते आता. तर हे पहा छान असं उकळून झाले दूध एकदम छान. तर अशा प्रकारे कूट करून घ्यायचा. दुधाचा आयता मसाला आणायची काहीच गरज नाही आहे, घरच्या घरी एकदम छान असं आपल्याला त्याचं मसाले दूध बनवता येत आहे. तर हे पहा चांगलं बारीक करून घेतलंय. बारीक म्हणजे असं जाडसर ठेवायचं. मिक्सरला पण जाडसर तुम्ही कुटून घेऊ शकता. आणि काजू पण असं थोडं जाडसर ठेवलंय, थोडंसं बारीक करायचं, थोडं जाडसर करायचं. जे बारीक कुटल्या जातं आणि त्याच्याने घट्ट दूध बनतं एकदम, खूप असं घट्ट दूध बनतं. आता विलायची घेते थोडी. तर हे पहा ही बारीक विलायची केली, दोन तीन विलायच्या घेतल्या आणि बारीक केल्या. आता मी एवढं सगळं नाही टाकणार या कुटलेलं, कारण दूध आहे थोडंच आहे, जास्त नाही बनवलं. तर थोडंसं काढून ठेवते, नाहीतर सगळं ते होऊन जाईल, सगळं जास्तच होईल. दूध कमीने हे जास्त पडायचं, मग मुलं पण खाणार पिणार नाही ते एवढं.
नुसतं काजू बदाम त्याच्यामध्ये सर्व टाकलं म्हणतील आणि खाणार नाही एवढं सगळं टाकल्यानंतर. आता आम्ही सोसायटीमध्ये आहे आमच्या, मी पहिले राहायची तिथे आहे. कोजागिरीचा उत्सव आहे तिथे साजरा करणार आहे. तिकडे आम्हाला बोलवलं आहे, तर आता आम्हाला जायचं आहे तिकडे. म्हटलं जायच्या आधी दूध गरम करून जाते. आल्यानंतर मग बारा वाजता कसं चंद्राला नैवेद्य दाखवते मी दरवर्षी. जरी बाहेर असेल ना तरी मी मला सवय आहे खूप वर्षापासून घरामध्ये पण दूध आपलं मसाले दूध बनवायचं, चंद्राला नैवेद्य दाखवायचा, देवाला दाखवायचा. आणि हे आहे केशर. कधी पण तुम्ही हे केशर आणून ठेवायचं घरात. याचं लिक्विड पण भेटतं, म्हणजे केशरचं बॉटल भेटते, ते असे दोन तीन थेंब असं टाकायचं असतं, ते पण आणू शकता. किंवा अशा काड्या पण भेटतात डबी, ते पण आणू शकतात. आणि हे खूप वर्ष टिकतं, असं काही नाही. जरी महाग असलं ना खूप, जरी आपण आपल्याला वाटतं खूप महाग आहे, पण खूप वर्ष टिकतं ते, खराब नसतं होत केशर कधीच. तर तुम्ही महाग असलं तरी तुम्ही खूप दिवस ते चालू शकता. तर हे पहा एवढं मी टाकते आता. बघा टाकल्याबरोबर पहा कसा कलर आलाय, लगेचच कलर आलाय पहा, एकदम येलो येलो. आणि हे काजू बदाम टाकलं ना, थोडंसं मंद आचेवर आहे का एक तीन चार मिनटं छान असं उकळून द्यायचं दूध. चार पाच मिनिट पाच मिनिट तरी छान उकळून द्यायचं, मग घट्ट असं दूध बनतं एकदम मसालेदार घट्ट. आणि साखर कधी पण खूप नाही टाकायची, नाही तर सगळी टेस्ट निघून जाते. एकदम छान असं लागलं पाहिजे, जास्त गोड नाही टाक बनवायचं. तर हे पहा अशा प्रकारे आता एक चार ते पाच चार ते पाच मिनिट हे का छान असं मंद आचेवर दूध चांगलं उकळून द्यायचं. हे पहा कसं छान घट्ट असं दूध झालंय आता. चांगलं तीन चार मिनटं मी छान असं मंद आचेवर उकळू दिलंय, घट्ट असं बनलंय. आणि ते काजू बदाम वगैरे विलायची ते पण छान असं उकळून निघतं. तर चला तुम्ही पाहू शकता आता, पहा चला असं एवढं छान लागतं ना का खूप म्हणजे खूपच असं. हे पहा कसं एकदम घट्ट असं झालंय पहा. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये ना वरतून पण त्या काड्या टाकू शकता किंवा ड्रॉप्स ते केशरचं. आणि असं सुद्धा पहा किती छान असा कलर झालाय पहा, एकदम घट्ट असं बनलंय आणि छान असा कलर वगैरे झालेला आहे. तर हे पहा कसं वाटलं मसाले दूध पहा, कलर वगैरे पहा किती ऑरेंज असा आला आहे, छान असा कलर आलेला आहे. तर घरच्या घरी मसाले दूध, बाहेरचा मसाला बाहेरचा मसाला न वापरता अशा प्रकारे दूध बनवा घरच्या घरी. तर खूप छान, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतं. नक्की बनवून पहा आजच. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.